जय गजानन मंडळी भद्रपथातील चतुर्थीच्या श्री गजाननाच्या आगमनानिमित्त आपलं सर्वांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा संपूर्णपणे गणपतीचे हे पाच अवतार झाले आहेत सहावा अवतार हा नाथ संप्रदायामध्ये श्री गजबली गज जी या रूपाने झालाय गजाननाला एकवीस पत्र त्या दिवशी म्हणजे एकवीस पानं विविध वी प्रकारच्या झाडांची वहिले जातात त्यामध्ये तुळशी वृंदावन देखील आहे रुद्राक्ष पण आहे सफेद रुई आहे आणि विविध औषधी पानांचा त्या ठिकाणी अर्पण जातात अर्थ असा लागतो की आपला जन्म आपला मानव देहाचा जन्म हा श्री गजाननाच्याच अंशातन झालेला आहे उत्तर देत श्री गजाननाचा आपल्या शरीरामध्ये असलेलं स्थान हे मुलाधार चक्राशी असतं म्हणजे आपली जी स्पाइन कॉड आहे त्याच्या मुळाशी असतो आपल्या शरीरामध्ये असलेल्या त्रिगुणात्मिका ज्या नागिणीच्या स्वरूपामध्ये वेटोळे घालून आपल्या नाभीच्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी आपण कुंडलिनी जागृतीमधला हा विषय कुंडलिनी जागृती ज्यावेळेस करतो त्यावेळेस पहिल्यांदा जे चक्र जागृत होतं श्री गजाननाचं चा। जे चार लक्षात घ्या चार हा आकडा चतुर्दल पंखडी म्हणजे चार पाकळ्यांच्या कमळामध्ये स्थित असलेला लम या बीजमंत्राच्या कोशामध्ये श्री गजानन हे बसलेले असतात त्यानंतर हळूहळू एक एक चक्र हे सप्तचक्र जागृत झाल्यानंतर श्री गजाननाचं हे सहस्त्राचक्र लक्षात घ्या मस्तकावरती अनेक केस असण्याचं लक्षण काय की सहस्त्र रोम हे या मस्तका भोवताली आहे याच कारण श्री गजानन हा सहस्त्र दल म्हणजे या ठिकाणी चार पाकळ्यांचा गणपती आणि या ठिकाणी सहस्त्र दल पाकळ्यांचा गणपती त्या ठिकाणी वसलेला आहे ज्ञानचक्र ज्ञानाची देवता गणपती कलेचं चक्र म्हणजेच वाघ देवता सरस्वती हे सर्व संपूर्णपणे सप्त चक्र हे आपल्या शरीरामध्ये श्री गजाननाच्याच कृपेने वसलेले आहेत हा झाला आपल्या कुंडलिनी जागृतीमधला विषय गजाननानी ज्यावेळी श्री गजबली गजगन थडनाथाचा अवतार घेतला माफ करा घेण्यापूर्वीची ही जी श्रींची मूर्ती आपण पाहाल श्री गजाननाची मूर्ती ही एका शिळेवरती बसलेली आहे त्या शिळेचं नाव आहे पर्वतानुपान शिला कुठे बसली आहे तर श्रीक्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक येथील कौलागड तिथे पर्वत अनुपान शिला आहे त्या पर्वतावरती असलेली शिळेला अनुपान शिला आहे त्या शिळेचं वैशिष्ट्य इतकं अद्भुत आहे त्या ठिकाणी तीनशे शिष्य जरी बसले तरी एक शिष्याची जागा किंवा ते शिळा अशी एक होत राहते म्हणून अनुपान होतो म्हणून ही अनुपान शिला आहे रुद्राक्ष गजाननाने रुद्राक्ष धारण केलेलं आहे रुद्राक्षामध्ये पंचमुखी रुद्राक्ष हे पंचाननाचं पंचायतनाचं आणि पंचमहाभूतांचं कारण आहे श्री रुद्राक्ष हे बीज आहे बीज म्हणजे कोण आई माता पार्वती जी बीजाक्षराची आद्य देवता जिच्या बीजाक्षरानेच तिचं पूजन मुख्यत्वेरित्या केलं जातं आपण नवारण मंत्र तर आपल्याला सर्व ज्ञात असाल त्यानंतर गजाननाचं ओम ग्लॉन हे बीजमंत्र श्री गजानन आणि आपण पाहू शकाल श्री गजाननाच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष आहेत ना ते बहुतेक करून हे पंचमुखीच आहेत कारणही तेच आहे पंचायतन गजाननाचा जो गाणपत्य साधक आहे तो पंचायतन देवतांमध्ये मुख्यत्वे करून गणप गणपतीची शिळा त्या शिळेचं नाव आहे सोनभद्रा बिहार येथे सोन नदीतील शिळा म्हणून माफ करा सोनशिला सुवर्णशिला नाही सोनशिला ही लाल रंगाची शिळा श्री गुजाननाथ सोनभद्र शिळा म्हणून पूजनात येते तसे पाच आहे पंचायतन मी कशी म्हटल्याप्रमाणे त्यामध्ये आले शाळीग्राम भगवान सुवर्णशिला दुर्गा माता शाळीग्राम भगवान विष्णू त्यानंतर स्फटिक सूर्य त्यानंतर नर्मदेश्वर नर्मदा मैयाच्या किनारी आज आढळणारी कंकरी शंकर म्हणून श्री नर्मदेश्वर आणि सोनभद्र बिहार येथील शिळा सोनभद्र शिला श्री गजानन अशा पद्धतीने श्री गजाननाचं पंचायतीने देवता नसतील स्थान ज्या दिवशी ज्यावेळेस गणपतीला आपण स्थापन करतो त्यावेळेस गोमती चक्र गुजरात द्वारिका येथे मिळणारे सात चक्रांकृत सात आकडा मराठी आकडा सात प्रमाणे सात आकडा लक्ष्मीचा सा आहे त्या पद्धतीने असलेले चक्र भंगलेले नाही त्या पद्धतीचे दोन चक्र डाव्या आणि उजव्या बाजूला ठेवावेत ते आपली आई रिद्धी आणि सिद्धी यांचं कारक यांचं रूप म्हणून बाजूला ठेवण्यात येतं हे स आपल्या यांचं माफ करा द्वारिका येथील गोमती चक्राचं कारण आहे गोमती चक्र हे लक्ष्मीच्या ठिकाणी पण लक्ष्मी पूजनामध्ये दे मुख्यत्वे करून वापरलं हे नैसर्गिक आहे आणि देवता ही सहज उपलब्ध होते आपल्याला अति अति करण्याची गरज नाहीये देवाला भाव आवडतो तिकडची करन्सी वेगळी आहे भावाची करन्सी भाव वेगळा लागतो देवाला अर्पण करण्यासाठी रक्तचंदन शेंदूर केवडा हे मिश्रण करून रक्तचंदन उगळावं आणि हे श्री गजानला अर्पण करावं त्याला फूल सर्वात फूल आवडीचं हे श्वेतार्क म्हणजे सफेद रुई ज्याच्या गर्भामध्ये श्री गजाननाचा जन्म हा बावीस वर्षांनी बावीस वर्षांनी गर्भामध्ये जन्म होतो तो, तो काढण्याचा विधी करून बावीस वर्षानंतर त्या ठिकाणी आपण बहुतेक करून गजाननाच्या शिळा आपण पाहिल्या असेल माफ करा श्वेतार्क गणपती म्हणून पाहिला असेल हा गजाननाच्या मुळाशी माफ करा श्वेतार्क सफेद्रुईच्या मुळा श्री गजानन जन्माला येतात तुम्हाला काही त्यातले फोटो देखील मी टाकेनच ह्या हे जे फोटो आहेत ना हे प्रत्यक्ष स्वयंभू श्री गजानन आहे आणि त्यांना शेंदूर रक्तचंदन हे अर्पण करावं त्यांच्या गळ्यामध्ये माळ धारण करायची असल्यास आपल्या इकडे शमी असते शमीची माळ सफेदुरीची माळ रुद्राक्षाची माळ सर्व जपत्वे करून आणि सर्वोच्च माळ असेल म्हणजे रुद्राक्षाच्या आधीची ती आहे हरिद्रा हरिद्रा गणेश उपासनेमध्ये हरिद्रेचंही फार उत्तम महात्म्य आहे त्यानंतर तुम्हाला भले लाल फुल नाही मिळालं तरी ज्या ठिकाणी गौमातेला तेहतीस कोटी देवतांचं स्थान आहे तिचं गोकर्ण म्हणून निळ्या रंगाचं लाल रंगाचं सफेद रंगाचं द्विदल अथवा एक दल फुलं जरी मिळाली तरी गजाननाला शेंदूर लावून हे अर्पण करावे ही या कर गजाननाच्या संदर्भातील माहिती आहे त्यानंतर श्री गणेश पुराणाबद्दल आपण माहिती असेल पण श्रीमन मौद्गल ऋषींनी ज्या गजाननाची पूजा अर्चना करून श्री गजाननाची अष्ट अवतार अष्टविनायक हे कशासाठी निर्माण केले त्याची माहिती ही अशी की आपल्या शरीरामध्ये असलेले जे अष्ट दोष आहेत त्यांना गणपतीने धारण केले पाश अंकुश तो पाशम अंकुश धारिणम हे अथर्व शीर्षातील त्यामध्ये आपले गजाननाने अंकुश धारण केले आहे हे आपलं अष्ट आहेत यान ना यांना यांच्यावरती कंट्रोल ठेवण्याची यांचा नाश करू शकत नाही यांचा जर नाश केला तर संपूर्ण जगाचा हा राहट गाडा थांबेल याच्यासाठी गजाननाने त्यांच्यावरती अंकुश ठेवले अतिच जर त्यांच्यामध्ये उचंबळाना आली म्हणजे उथळपणा आला किंवा लहरीपणा आला तर त्यांना पाशाच्या द्वारे खेचलं जाऊन त्यांना त्यांच्यावरती कंट्रोल मिळवतो याच्यासाठी श्री गजाननाची उपासना करावी प्रत्येक कार्यारंभी श्री गजाननच आहे कार्या श्री गजानन आहे कार्या मंदी श्री गजानन आहे ओमकार रूप अ उम अकार तो ब्रह्मा ओकार तो विष्णू मकार महेश याच याच अभंगातील रुचेप्रमाणे आपण ओळखायला हवं श्री गजाननाचं रूप हे आपल्या शरीरातील तीन अवस्थांमध्ये पुन्हा म्हणतोय गुणात्मक तीन अवस्थांमध्ये अ उ म अशा पद्धतीने गणपती आपल्या शरीरमध्ये वास करतो आपल्याला फक्त त्याला जागृत कसं करावं मनोभावे समर्पित व्हावं आणि श्री गजाननाच्या चरणी त्याला सांगावं श्री गजानना मी तुला आजपासून समर्पित होत आहे तुम्हाला जपमाळेसाठी तुम्हाला वाटत असेल की हळदीची माळ ही कालांतराने त्याला पाखरं लागतात आणि ती खराब होते मान्य आहे रुद्राक्षाची घ्या रुद्राक्षाला चार्ज कसं करावं श्री रुद्राक्ष ज्यावेळी तुम्ही हातात घ्याल त्याच्यावरती भस्मांचं भस्माचं केलेलं पाणी पलानी क्षेत्र हे तामिळनाडू इथे मिळतं तिकडनं भस्म मिळतं सुगंधित भस्म आपल्याला बहुतेक ठिकाणी तुम्हाला मिळेल ठोकळा पद्धती सध्या मी थोडं डाऊटफुल आहे ठोकळा नाही परंतु पावडर स्वरूपात फ्रेग्वेंटवालं खूप सुगंधित असं शेणाचं तयार केलेलं भस्म असतं ते त्याचं पाणी करावं पंच आपलं पंचामृत जे घेतो ना ते मिक्स करावं किंवा ते वेगवेगळे करावे आणि ती रुद्राक्षची माळ शिवलिंगाभोवती किंवा गजाननाला टच करून त्यावरती अभिषेक करावा जो तुम्हाला अपेक्षित बीजमंत्र आहे किंवा रुद्र आहे त्यानंतर गजाननाचे जे अथर्व शीर्ष जे अभिषेक मंत्र आहे ते अर्पण त्याच्याने अभिषेक करावा आणि ते, ते, करा ते रुद्राक्ष चार्ज का तर तो एक बीज आहे आणि बीजाला हा चार्ज करतो ज्यावेळी सांकेतिक भाषा पाच ज्यावेळेस तुमच्या शरीरातली पंचतत्व जागृत करायची इच्छा होते ना तुमच्या मनात त्यावेळेस गजान त्यावेळेस रुद्राक्ष हा पाचमुखी सहज उपलब्ध आहे दे देवाने सगळं सहज मगाशी सांगितले प्रमाणे तर ते ती जपमाळ तशी चार्ज करावी त्याला जमल्यास भस्मानी संपूर्ण लेपन करावं आणि गजाननाला विनंती करावी गजानना मी आज तुला समर्पित होत आहे आणि त्या माळेचे जप करावे त्या माळेचे जप केल्यानंतर ती माळ गळ्यात धारण केली असता ही चालते कारण ती जी शक्ती आहे ना ती तुमच्याच शरीरात यावी तुम्हालाच त्याचा लाभ हवा लक्षात घ्या कुठलीही जपमाळ असो ती पर्सनल असते वैयक्तिक असते गजाननाला तुळशीची माळ ॲप्लिकेबल नाही आहे ती घेऊ नये त्यासाठी रुद्राक्ष आहे रक्तचंदनाची माळ आहे आणि हळगरीची माळ पण ती लवकरच खराब होते त्यामुळे या दोन माळी ॲप्लिकेबल आहेत नो इश्यू तर श्री मुदगल उद मुदगला मुदगल ऋषींचा विचार केला असता आपल्या अष्टविनायकांचं अष्टविनायक हे आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी आहेत त्याच्यानंतर भारतामध्ये अष्टविनायक त्याच्यातली मुख्य देवता भारतामधल्याची श्री गणप गणपतीपुळे ही भारतामधील अष्टविनायक त्याच्यानंतर जगभरामध्ये अष्टदिगपाल अष्टदिशा आठ आकडा त्याच आठ विनायक हे पृथ्वी तत्वाच्या आठ ठिकाणी आहेत पृथ्वी म्हणजे कोण माता धरित्री माता धरित्री म्हणजे कोण पार्वती पार्वतीच्या सूत कोण गणपती गणपती कोण मंगळ मंगळाला काय म्हणतात पार्वती पृथ्वीचा सकाळी उठल्यानंतर पृथ्वीला पहिल्यांदा नमस्कार करावा कारण तिने आपल्याला धरून ठेवले अन्यथा चंद्रावरती गेल्यावरती काय अवस्था होते हे कळून येतेच आपल्याला बेटर वे आपल्याला आपल्या गणपतीच गणपतीचं केलं असता आई माता पार्वती शिवशंकर हे आपसुकच प्रसन्न होतात तद्वतच आई सरस लक्ष्मी माता आणि सरस्वती माता हे देखील आपल्या वती प्रसन्न ही इत्यादी माहिती होती काही राहिले असल्यास मी वेळोवेळी कळलेच तुर्तास श्री गजानना संदर्भातली ही माहिती जय गजानन मोहर्या